दादा दादा में एक मिनिट कारण कुठल्याही गोष्टीचा एखादी घटना घडल्यानंतर मीडियाने ती कशा पद्धतीने लोकांच्या समोर मांडावी हा मीडियाचा अधिकार आहे का, का पुण्यातल्या गोष्टीच्या संदर्भातला सगळ्यांनीच निषेध केलेला आहे की माणूसकीला कायम्या फासणारी घटना आहे त्या नाराज आम्हाला ताबडतोब त्या अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला अटक झालेली आहे रात्री बारा नंतर त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे आज कोर्टामध्ये दे देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न त्या ठिकाणी होत असं म्हटला असं काही मला विचारू नका मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगू इच्छितो मी सकाळी सीपीशी बोललो सीपींनी मला सांगितलं की त्यांना एक वाजता ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याची चौकशी चालू आहे चौकशी चालू असताना कधी कधी काय होतं उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला हा तिकडं गेला टी तर सगळ्यांनाच दिसतात वास्तविक अशा प्रकारच्या काही बातम्या विकृत व्यक्ती असते जी अतिशय काळीमा फासणारी व्यक्ती असती त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता ज्या वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर ते पण त्या बातम्या बघून की बाबा अमुक अमुक व्यक्ती अमक्या अमक्या राज्यात गेली अमुक व्यक्ती तमक्या जिल्ह्यात गेली शहरात गेली त्या खर तर काही थोडस तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता कामाने ही पण खबरदारी जे कोण तुम्ही व्यक्तीचं नाव घेतात हो ते रोज सकाळी दहा वाजता का नऊ वाजता काय ते बोलतात त्या प्रत्येकाला उत्तर देणं आम्ही बांधील नाही आम्ही आम्ही काय झालं पुण्यातल्या गुंडांनी भाजप त्याच्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल जे गुंडा असतील त्यांच्या नावानिशी तक्रार केली पोलीस चौकशी करते आपला फरार आहे प्रशांत कोरेटा चौकशी चाललेली आहे तुम्ही फक्त तो फरार तो इकडे गेलात